हा हा हा, भैया भैया भैया, तू माग पाहिजेस. थांब थांब थांब. भैया थांब. हा हा हा, हिसका दे, हिसका दे, हिसका दे भैया, हिसका दे की. ए, गाडी गाडी. तर बाज्या बघा टाप टाकायला आता नवीन पद्धत शिकलाय. <laughs> ओळखते रे ते. चल यार, फिरायला जायचं बाज्या. तर आम्ही बाज्याला पहिल्यांदाच ह्या टायमिंगला असं फिरवायला निघालोय, कारण की आता वाजलेत किती बघा, सांगतो तुम्हाला, 5:30, 6, 5:45 वाजलेत. ह्या टायमिंगला फिरवायला निघालोय म्हणजे बसलाय का येऊ म्हणून तर ह्याला फिरवून आणायचं म्हणतोय. जरा अंगावर या लागलाय, जरा चालवून आणणे, त्याशिवाय गडी नाही उराव बसला.
चले
तुला एक पद्धत सांगतो मी, मागे चोळ त्याला पाटील.
चले.
पाटील चोळ.
ये रे, चले.
हात लाव की मग येतोय बघ.
ये मारला शान.
<laughs> पाटील हात लाव की भैया, पाटील हात लाव तू. त्याला कळू दे तू चोळा आलायस. त्यानं ओळखले ते हातात ते हे घेतलीस का नाही टाप. हां, आता लगेच जाऊ नको तिथं, हळू हळू हळू. हा, आता गप गप बस आता नुसता, म्हणजे हा फिरवू नकोस हात, त्याला येऊ दे तुझ्याजवळ, तो आपोआप येतोय बघ.
इकडे.
येतोय बघ, येतोय बघ, आहे का? लय गडी हुशार आहे.
गावाला पाहिजे कुठला.
शहाणा पण झालाय आता. त्या औषधात शानेचं इंजेक्शन होतं काय? हा, ऐकतो लगेच सगळं. सरपुडं म्हणलं की सरपुडं. मला वाटलं नव्हतं बाजाला एवढं आपण हे करायला लागला. मी कसं बिनधास्त टाप घालवतो तुला का? नाही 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 नाही, सपला विषय. काढ टाप काढ.
ये चले.
अरे चल की बाबा, चालून यायचं आहे, पाय मोकळं करायचं आहे तुझं साहेबा, असं करायला लागलायस.
ये रे बाहेर.
होय, लय फरक पडला बरं का. ओके, नक्यात नक्यात अशा कधीच ते नक्की मी बैल. हा काय?
अवतार. अवतार राहून दे.
राहू दे.
राहून दे, कुठं बी कामात आणि काही बी पडदा टाकला.
हा हा, शिल्क बिल्कला.
होय. काय टाक फेर झाला फ्रेश.
मग टाकू दोन, टाकू फक्त दोन टाकू फेर फक्त.
दोन टाकू वाटलं नाही, एक पळून सगळा बास.
दारडाकडून काय पाळणारच की, कुठं काय दारडाच्या वरनं जातोय.
आधी पहिल्यांदा दर्डाकडूनच टाकायचं, पण परत
चल कावाट कुक, मला वाटतं 3-4 फेर दाडाकडून टाकायचं.
नाही, दोन वेळाच टाकायचं.
दोन वेळा.
त्याला वाटेल त्या साईडनंच पळायचं, पुन्हा तिकडं वर वडेल गाडी खाली न घातली. आता रायबाला खालीच टाकायचं त्याला.
हा, ती पण आहे. आता रायबा इकडे घ्यायचा.
वाटलं तर गाडी गाडी सोडू एखादी गाडी.
हा, अरे बाज्या फिरायला जायचं आहे.
ये रे.
चल. हा नको, मला धडकीच मारली. <laughs> मी कसा जातो तू टाप घालाय.
ये रे बा.
हा, असं असं करत जा.
तिथं त्याला आता बघ कशी टाकतो टाप. भाई आमचं भेटतोय लय.
गाडीला वाईट आहे कुठं घालवलं मला त्या कडबे.
वाघाला वाघ आता टाप टाकाय ते बाजी. माणूस खाली घालतोय.
इकडे या इकडे.
ये. असं पण नाही की ते एकदा टाप अडकवली काय काय उभा राहतील ते.
हा.
मान खाली घालतो.
तेच की.
टाप घालायचं नाही मला.
टापत हात इसनी हात घाल ना डायरेक्ट.
नाही. आणि नवीन शिकला आहे. इकडे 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 येतोय आता कोपऱ्यात घेतोय एका.
हो.
आयडिया करे का मी ओढून करू का दूर?
नाही थांबा मी घालतो आता. मग घाला घाला पंधरा हात.
माझ रे पिल्लो.
तुम्हाला मारतो हे धरा.
आईला ह्याच्या. मी म्हणलं कोण मारत नव्हतं मला, ह्यो मारत नव्हता कधी.
ये.
ह्यो पण शिकला माराय मला.
ये.
हे धर. टाप काय टाक त्याला कळायला. बाज्या हाडकुळ्या.
तिथं बसा. मला हे कसला फक्त हातात दे.
ते काय तुझ्या हातात आहे?
ते मग.
हा हा शेव बी शेव धर तू ओढून मी आशनला काय.
मैदानात जरा ते निम्मा होतोय पण.
हा.
इथंच जरा जागे कचरा हातात आहे फक्त माझ्या.
धरलाय धरलाय.
हो कचरा हातात आहे. ये.
हा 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 डोळं बघ कसली केली. उद्या धुया बाबा काय बघू ना तिथं एवढा घाण झालाय. आणि भैया त्याला मारताना मी बघितली.
ताप घेतोय हातात हातात अशी धरली गेली वळा त्याला मारत.
आता काय केलं त्या दिवशी मारत होता का तो बघितलं म्हटलं बघा तरी शिंग कशी शिंगासने असा हात लावला करंट बसले का शिंग तुझ्या हातात होती अशी. म्हणजे विचार कर त्या धडाक्यात त्यानं धडाका दिला. अरे माझा का हात असा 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 हात येत होता.
म्हणजे
इथं खाली बसलेला. म्हटलं बघावं तरी नुसता असं असं करतोय का बघा म्हणजे ताकद सगळी लावतोय. बघितलं शिंगाचा हात लावला करंट बसले का बाबा ता म्हणून माझा धाडसीनं झालं तेव्हा बसून याला टावडा असं नाही बाबा.
ते बारक्यानं जर मारलं तर उठा येत नाही आपल्याला.
होय ते पण आहे.
ते ह्याची ताकद तर कसली त्यांना मला लागलंय ताप घालणार. ये रे, ये बघ.
मग आज चुकलं इसने दाव काढायला नाही पाहिजे होता आज.
येस नाही का जाऊ घातलं तरी ती लईच करते.
माया करायला गेलो.
हा, ह्याला का
खाली मान घातली आणि कसं.
शिंग कशी लागायची वेगळीच व्हायला लागली ती.
वेगळी कुठे?
ती बघ की आता बाहेर निघाली ती.
बाहेर नाही ती. घासते इकडंच आहे.
घासली तर वाय शिंग होती.
कसला कसा हातात.
टाक बिंदास हाय मी.
घालीन की पण ही दोरी दे की इकडं हातात माझ्या.
नाही रे, घालून देणार तू भैया. तर घातली तर ते लगेच ही गाठ पण मारून देत नाही ना.
घेतली होती.
थोडक्यात.
लय ढिला आहे बाबा, कुठं घालवलं माहिती आहे का?
मग तिकडे टाकू का?
इकडं घालून तिकडं.
ऐ गे, तिकडं कोण जायचं?
तुला काय दाखवायचं घालेल लाथा.
त्या दिवशी घातली ते मला लात. कोपऱ्यात घालते, इथं इथं घालते, असं धडाधड लाथा घालते. ओके, थांब थांब, शांत होते. आता चोळ द्याला.
आता चढायचा आहे फक्त, ते आला पाहिजे का नाही?
येते येते, मी चोळा येऊ का? थांब.
चला.
च्या गावात वाटलं नव्हतं एवढे दरारा गा गरल येऊ. और कसला मी जात होतो बिंदास. तू बघत होतास की मी टाप कशी घालत होतो. लगेच 2-3 सेकंदात ताप ताप नव्ह टाप. थांब ए बा, ही करे का इसने लावू टाके. थांब लागलंच.
पुढे घे.
सर माझ्या पुढे पुढे सर. सर ना काय करत तुला.
वर राहतो जरा.
इसने हात लावून काय कर माहिती आहे का, मोकळी गाठ सोड, तिथं जागेवर हे कर. चालू बाबा, अंधार पाडलास. चालू आहे तुला. ओके, काय होतीस? मला वाटलं टाप काढायला लागलंस. चालतं, जरा ढिला कर या. सोडू का बाजा?
हम्म.
सर पुढे जरा, पुढे सर, पुढं पुढे सर. भैया, त्या दिवशी टापू सकट मला लाथा मारले तिनं बरं का. धरलंयस का उडून?
धरलाय.
तर साहेबासने आणले चालू आहे. करतोस काय डेली? बरं भैया, टाप डेली करतोस काय? नका यो वेगळा दिसायला लागलाय भैया, यो कलरच वेगळा दिसायला लागलाय. तांबडा उठला तांबडा, लाल लाल कलर होतोय काय? अय चिकिया, चल. हा, हे तुला बाबा चालवायचं होतं. हा, आणि आम्हाला टाप टाकून देनास.
नको ना भैया, अवताल नको. आणि काय लचाकला शिल्लाकला डोक्याला ताप. आता बघू फेरा मारून बघू. हा हा, जर फेऱ्यात कंट्रोल तर मग मारे अवताला. म्हणजे आता फ्रेश आहे एकदम असा, त्यामुळं लय पण फेरं मारून चालणार नाही भैया, कारण बसू नाही बैल, दोनच मारायचं. होय का? अच्छा के. आणि बाज्या ह्या घरात गेलेला बघा एकदा सुटून, पाक वर गेलेला त्या दारापर्यंत. नशीब ते दार बंद होत, आत गेला असता. भैया टाप दिली कराय नको, ऐकणार नाही. पहिला बाज्या मला वाटायला लागला ह्यो आता पहिला म्हणजे या स्टार्टला आला का आपल्याकडे, आणि मी तयार केला बघ तवा असा कलर त्याचा झालेला सेम. बेंदूचा भैया असा दिसतोय आणि धुतल्यावर कसला दिसेल मग. हा वैरण विचार घेताना तर हे बघू शकता भाज्याचा कलर. भैया काय फॉल्ट नसेल ना याला? ते नव हे असा कलर उठलाय त्याचा म्हणतोय. उलट कात आल्या चांगली हा, गुळगुळीतच झालाय गडी. रायबाजी नाही, रायबाजी कात इतकी जाड आहे, लय शाण आहे त्याला. असं फेऱ्याला न्याला ड्रायव्हरने असं हाताने थाप पळताना मारते का, तसा जर मारला त्यांच्या हाताला मुंगी येते त्या. बाज्या ए बाज्या सिक करू काय? चाबूक नव्ह का? चाबूक गेला, आठवडा गेला, मेका गेल्यात, मेका लागणार आता.
तर बाजीचा अवताचा जोडीदार म्हणजे बाजीगतच आहे, पळावच आहे, फक्त अवतालाही दोघं असतील कायम. तो जोडीदार इथं आहे बघा. बाहेर आहे का नाही आता कोणा आहे का बाहेर? आत बांधलाय काय? हा, तर आत बांधलाय त्यांनी. हो हो, येत येत. बाई, याला कच्च्या ना रस्त्याला नेला असतं ना, ऐकलं नसतं आपल्याला ह्यो. नाही, टापा आवळा आहे त्यामुळे नाही काय करायचं. बघ बरं, तुझ्यासाठीच करत होतो का नाही? आणि आम्हाला तर मोतीस बरं टाप टाकून देत नाहीस. हा ऐ बाजिया, एवढं बघ. चला, इथपर्यंत आलोय आता. मागल्या दिवशी इथनं वळवलेला आणि लागला पळायला परत, आणि मग हाय तसा निम्म्यातूनच पुढे नेला आणि आणि त्या कॉर्नरला नेऊन वळवला मोकळ्या रस्त्यात. आता काय टाप आवळल्या त्यामुळं काय नाही करायचं. लागलं औषध पाजू. तर आलोय का इथं कॉर्नरवर आलोय आता. आता धाकधूक आमची जरा चालू होती. मी पुढं इथं आली की धाकधूक चालू होत्या. हा हा, टाप आवडले त्यामुळे काय नाही विषय व्हायचा, तरी पण रिस्क नको. हा हा, ते ना बाया, मी कुठं पुढं का असं जाऊ दे, असं जाऊ दे. वडू का माग? थांब, ही गाडी एवढी जाऊ दे बाबा. तर लागल्या अंगाचं पाणी व्हायला आमच्या आता. नुसतं वळायचं म्हटलं तर हा भ्याच वाटतेच. काय नाही हो, सुटला भेटला तर पाया दोरी अडकण्याची शक्यता आहे आणि कुठल्या घरात घुसेल त्याची गॅरंटी आम्ही देत नाही, त्यामुळे ती बी आहे. आणि पळल नाही बार खरं, आणि त्यात टाप आहे आणि शिलकल.
याला वाळवायचं म्हटलं की टेन्शनच येतोय का. हा बालू गाडी. हा बबल्याला बबल्याला बबलू ड्रायव्हर आले, बबलू ड्रायव्हर. थांबतो तू घ्या आता हळूहळू वळू की भैया. हा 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 भैया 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 तू माग पाहिजेस. थांब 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 भैया थांब. हा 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 हिसका दे हिसका दे हिसका दे भैया हिसका दे की. ए, गाडी गाडी थांब बाज्या भैया पळ बा गाडी गाडी जा. अरे चिक्या गेला. हा अरे आला का मला नाही की रे कसा पळतो बघ की. चिक्या गेला पुढे. काय चिक्या या. जाऊ जाऊ दे बाबा चिक्या मला काय हो बघ की. मला चिक्याला आणला पाहिजे.
मला उतरायचं नाही आणणार. थांब जरा पुढे घे. तिथं थांबव मला उतरा आणि तुम्ही याला.
पुढे घे गाडी गाडी पुढे घे. बाजाला धर्या बाजा स्पीड वाढवा लागला.
थांब थांब हो. अरे पुढे किती नाही थांब.
हो
आला जप्पो. चल चल पोर आहे पुढे बारीक.
अवघड आहे केस अवघड आहे.
आज याचं चलन मला तिथंच.
तर टापू सकटला का पळतो यो?
मग काय?
ए पोर
थांब थांब थांब, उतरा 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 की मला उतरू दे की.
जा जा जातो वस्ती आले चिक्याच टेन्शन आले.
तुम्ही जावा की जावा.
थांबायचं कोण?
थांबा मी धरतो याला.
हा थांब.
थांबवा की. पळू दे की.
जाऊ दे का वस्ती जातोय आपल्या हातात.
अरे उराव दोन कुत्रे आहेत, आता दुसरं एक आलंय तिथं.
हो यो वेग वेग बघ की आता.
स्वामी कुठं आहे? स्वामी आला पुढं.
हो नका यो बाज <laughs> इच्छा गावात.
म्हणून मी तुम्हाला पुढे हो म्हणणार होतो.
शिल्काय लाग बाई शिल्काय झाला ना का?
नाही शिलकर पण टापा सकट बोलतोय.
तेच की टाप सकट आहे त्यामुळे भ्या वाटते रे.
नाही त्याला दुखत असेल काय नाही रे बाबा.
येसनला का नाक फाटला आणि काय डोसक्याला तापच आहे.
कळत नाही.
अवघड गेला. ए चासत चासत जाऊ.
गावात जायचं नाही.
हो गोंडा वर करायला लागला पाहिजे यो.
नाही जात आता.
गावात नाही जाते.
लय लांब आला.
व्यायाम कसला झाला यो करला का आहे.
पण त्यात ताप नसाय पाहिजे.
टाप नस नाही टाप आहे म्हणून.
एवढ्या स्पीडला नाही का होत काय ना
गोंडा लागलाय, वर करा हळूहळू हळू. जा बाबा. अरे बाई, आज जायला गेट लावलेस का?
नाही नाही, काय करत आज मोबाईललाच मारत नाही.
आले बाळा, आईला का आला आपला.
थांबू दे गाडी, थांबव इथं, जाऊ दे आता. अरे कुठं आहे आता? तिथं चिक्या आहे बघ, तेवढा घेऊन ये त्याला.
गेलात गेलात गेलात.
अरे
इच्छा गावात व्यायाम घेतोय होईल का? कुठे गेलाय? रायबा, रायबाची गाडी गेला गेलाय बघ. अंग कापायला लागले.
कचरा धरा फक्त मागला.
भैया मारा नाही, पाय पाय निसतो, पाय निसतो, पाय निसतो, पाय निसतो.
कसला दाम लागला.
चल धरलाय आता. सगळ्यांची गाडी घ्यायला आलायस व्यात. धरलाय रे. थांब.
आवडून धरा दादा. तांगड्यातनं कचरा आहे त्याचा आणि कसलंच व्हायचं.
ताप आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नकोस.
ताप आहे की. जीव घालून
असा गावलेला मी सेम.
तापल्याला बैल धरा पडू ते.
बिचाऱ्या.
बांधा घ्या.
ठीक आहे आता ये धरला. हे काय अजून किस्ता ताण देऊ. बांध बायाला या काढलायस.
नाही नाही, मग पदा ते खाया तुम्ही केलंय एका साईडला.
ठीक आहे.
त्यामुळे बैल दिला ठेवायला लागतोय.
चिकूच चिकू कसा आलाय बघा चिकिया बघा. हा हिला का बसला की पुढं?
त्याला बसायचं वय आहे.
नाही बसतो मी कधी कधी आणतो टाकून.
मोबाईल आणि हातात.
या शेट, सॉरी बरं का चिकिया, भाज्यामुळे तुझ्याकडे लक्ष लागलं नाही. बाज्याच्या मागणीच होत ती पळत खरं.
पण तेव्हा म्हणणार आहे तर ना मला नाही दाडत देऊन आला तो पळून.
बाजा सुटला रे.
तुझ्या बरोबर माझ्याजवळच आहे.
नाही नाही, तसं काय नाही रे.
त्याला मला नाही दाडत देऊन पळून आला.
तर विषय काय झाला, त्याच्या मागे दोन कुत्रे लागली आणि त्यात बाज्या सुटला. मग म्हटलं बाज्या टेन्शन आलं, म्हटलं पुढं पण बारकी पोरं आडवी आली, लेडीज वर्ग पुढं होता, अंगावर गेला. तर त्या टेन्शनमध्ये म्हणलं चिक्याला न्यायला परत यायला येईल.
मला मी याला वाटतंय.
तर जोडीदार घेऊन आला चिक्याला.
वाटतं की ये म्हणते याला आता काय मी ये म्हणते म्हणजे.
अरे ओ बाजा, ए बाजा पुष्कर तुझे हा ए बाज्या काय करतोस? पळणार आहेस? पळणार आहेस? हा पळणार आहेस मी? डोळ बघा, बघतो रागानं.
थांब, तुला औषध पाजतो आता. भैया, झाला असेल गार. गार झाला असेल, औषध पाजव.
पाहिजे त्याला काय?